नमस्कार मंडळी, पूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सर्दीनं आवाज माझा बसलेला आहे, तुम्हाला ओळखतच असेल. तर छान असं सर्दीसाठी उडदाचं माडगं बनवलेलं आहे. तर कसं बनवलं बघा. उडदाच्या माडग्यासाठी हे काळं उडीद घेतलेलं आहे, एक छोट्या छोट्याच वाट्या आहेत. तर 2 चमचे उडीद आहे, त्याच्यासाठी एक छोटी वाटी गूळ आणि एक छोटी वाटी आपला इंद्रायणी तांदळाचा भात आहे. आणि वासाचाच भात शक्यतो घालायचा, त्यात उडदाचं माडगं खूप छान होतं. तर मस्त असं भाजून घेतलेलं आहे बघा उडीद, आणि नंतर थंड झाल्यावरती मिक्सरला हे वाटण करून घेतलं. तर आपल्याला फक्त थोडंसंच मला माडगं बनवायचं आहे, त्यासाठी एक 2 चमचे उडीद घेतलेला आहे. तर त्याची पावडर ही निघाल्यावरती तीही चाळून घेतली. तर हे बघा, हे छोटे 2 चमचे उडदाची पावडर भरलेली आहे आणि आपली पावडर तयार आहे उडदाची, म्हणजे पीठ. आणि आता हे तयार करून घेतलेलं आहे बघा. आणि हे जे आहे तर हे आपण पुढच्या वेळी डांगरासाठी वापरणार आहोत. त्याच्यामध्येच उडीद आणखी भाजून हे पाणी ठेवलेलं आहे आणि त्या <clears throat> पाण्यामध्ये गूळ घातलेला आहे. गूळ छान असा वितळत आला की मग हे आपल्याला उडदाचं पीठ जे बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि पीठ घालून झाल्यावरती नंतर मग त्याच्यामध्येच मी भात जो आपला शिजवलेला आहे तो भात घातला आणि नंतर मग वेलची सुंठ पावडर घातलेली आहे एक पाव चमचा. आणि छान असं एक 10 मिनिटे शिजवून द्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, झाकण लावून ठेवलं शिजत. हे बघा, एक वाटी भात घातलेला आहे, छोटी वाटी, आणि 5-10 मिनिटे शिजत ठेवायचं आहे. आणि नंतर उडदाच्या पिठामुळे घट्टपणा येतो त्याला आणि खूप छान टेस्टी दिसतं. दिसायला हे कलरला असं दिसतं पण खूप छान लागतं टेस्टी, कारण उडीद काळा असल्यामुळे. तर चाळून ही फुलं काढू शकता, पण फुलासहितच कुठलाही पदार्थ चांगला आवश्यकता असते त्याची. तर त्यासाठी बघा आपलं उडदाचं माडगं तयार आहे. तर आवडलं का नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.